हाय हॅलो नमस्कार, welcome to my channel Taksh and Anshul's vlog. तर आज आहे सॅटरडे आणि मुलं घरी आहेत, तर म्हटलं नाश्त्याला काय बनवूया, कारण रोज टिफिन वगैरे द्यायचं असतो, त्यामुळे नाश्त्याचं काही बनवून होत नाही. तर आज बनवायची मॅगी शेंगदाणे व कांदा वगैरे घालून आणि मस्त कडक असा चहा. तर चला शेअर करते तुमच्यासोबत मी कशा प्रकारे बनवते मॅगी आणि कसा असतो आमचा चहा. चला दाखवते तुम्हाला मी.
तर चला आपण करूया आता मॅगीची तयारी. मी कट करते कांदा मॅगीसाठी. तर कांदा जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण कट नाही करायचा, मीडियम साईजमध्ये ठेवला तरी चालेल, कारण तो खायला छान लागतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसा आवडतो तसा कट करू शकता. आणि कांदा कट करून झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इकडे मी ठेवले कढई तापायला आणि त्याच्यामध्ये टाकते दोन पळी तेल. तेल टाकून घेते आणि छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कांदा. तर तेल गरम होतं आहे इकडे आणि मग आपण टाकतोय त्याच्यामध्ये कांदा. तर हा मी कांदा टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये, पाहू शकता तेल पण छान गरम झालेलं आहे. मस्त असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये आणि मग पुढची प्रोसेस पाहूया. तर मस्त आता मी कांदा तळून घेते. तेल छान गरम झालेलं दिसतंय. तर आता कांदा पण तळत आलेला आहे आपला आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आता कढीपत्ता आणि मॅगीचा मसाला. तर मॅगी बनवताना आम्ही शक्यतो रेड पॅकेटवालीच बनवतो, कारण घरामध्ये त्या मॅगीची टेस्ट सगळ्यांनाच आवडते. तर इथं मी तीन पॅकेटची मॅगी बनवते, तर त्याच्यामध्ये जो मसाला येतो तर ते तिन्ही पॅकेट मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि ते मसाला आणि कांदा वगैरे सगळं मस्त एकत्र फ्राय झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर तीन पॅकेटची मॅगी आहे, त्याच्यासाठी मी दोन ग्लास पाणी टाकून घेते. गॅस आता मी इकडे फुल करते, मोठा करते, कारण त्या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे लवकर लवकर, <laughs> कारण सकाळचा टाईम आहे आणि ऑफिसला वगैरे जायचं असतं तक्षा बाबांना, तर थोडासा गडबडीचाच टाईम आहे, पण म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते म्हणून रेकॉर्डिंग करायला घेतली, रेसिपी रेकॉर्ड करायला घेतली.
तर इथं मी पाणी टाकलेलं आहे आणि गॅस फुल करून ठेवलेला आहे. तर उकळी यायची वाट बघते आणि जशी पाण्याला उकळी येईल तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचेत. तर मी ते शेंगदाणे पण टाकून घेते आणि त्याच्यानंतर मॅगी टाकून घ्यायची आहे. तर इकडं आपण मॅगीचे तुकडे करून घेऊया. जास्त बारीक पण नको, जास्त मोठे पण नको, पण कसं थोडंसं हे केल्यानंतर खायला पण सोपं जातं आणि ते तर शिजायला पण थोडंसं बरं पडेल, म्हणून थोडे थोडे तुकडे करून घ्यायचे मॅगीचे. आणि ती मॅगी आता उकळलेल्या पाण्यामध्ये फोडणीमध्ये आपण ती टाकायची आहे. तर इकडे मी मॅगी टाकून घेते आता कढईमध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे त्या मॅगीला. आता सगळं एकरूप झाल्यानंतर आपल्याला ती मॅगी गॅस थोडा मीडियम करून त्याच्यावर झाकण ठेवून शिजायला ठेवायची. तर आता मी हे मिक्स करून घेते, त्याच्यानंतर झाकण ठेवून त्याला शिजून देणार आहे मी थोडा वेळ. तर उकळी आलेली आणि आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि हे बारक्या गॅसवर कढई ठेवून देते आणि नंतर मला करायची आहे चहाची तयारी. सकाळ सकाळ असल्यामुळं खूप गडबड असते. तर इकडं चहासाठी मी पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे थोडंसं. डायरेक्ट दुधाचा चहा मी नाही बनवत, कारण घरामध्ये तो नाही आवडत. घरामध्ये मी चहा पिणारे माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघंच आहोत, पण आम्हालाच डाय डिरेक्टली दुधाचा चहा असा नाही आवडत. पहिलं पाण्यामध्ये आम्ही चहापत्ती विलायची टाकून घेते आता आणि अद्रक. तर हे छान उकळं उकळून दिल्यानंतर, छान शिजून दिल्यानंतर मग दूध आणि साखर घाल घालतो. तर असाच आम्हाला चहा आवडतो. तर तीच आमची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. तर इथं मी विलायची टाकून घेतलेली आहे आणि आता छान भरपूर असा अद्रक त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर चला अद्रक खिसून घेते मी त्याच्यामध्ये छान. आणि अद्रक खिसून झाल्यावर आपण टाकूया चहा पावडर. तर चहा पावडर पण माझ्या चहाला जरा जास्तच असते, कारण आम्हाला कमी चहा पावडरवाला चहा पण नाही आवडत. ते दुधाचा स्मेल आल्यानंतर चहाला ते प्यायची इच्छा होत नाही, एकतर कधीतरीच प्यायचा <laughs> आणि तो पण तसा म्हणजे इच्छाच होत नाही मग चहा प्यायची. तर बनवला तर एकदम कडकच बनवायचा. तर मग आता अद्रक टाकून घेतलं, विलायची टाकून घेतली आणि आपण आता टाकूया चहा पावडर. तर इकडे मी चहा पावडर टाकते आहे छोटे छोटे चार चमचे.
छोटे चमचे आहेत ते. तर तुम्हाला वाटेल एवढं काय टाकलं, पण नाही, मग आमच्यासाठी तेवढं पुरेसं आहे, म्हणजे आम्हाला तेवढं लागतो, चहापत्ती लागते तेवढी. तर आता हे छान उकळून शिजवून देते. इकडं मॅगी एकदा आपण हलवून घेऊया, म्हणजे सगळी मॅगी अशी छान शिजल्या जाते. तर हिला आता मी मस्त मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही कलर वगैरे कसा आला आहे. आणि हे एकदम पूर्ण पाणी कमी झाल्यावरती तर वाव, खूप छान कलर येतो मॅगीला. आणि कलरपेक्षा टेस्ट खूप छान येते. एकदम ते कढीपत्त्याचा स्मेल, कांदा, त्याच्यामध्ये शिजलेले शेंगदाणे, तर टेस्ट तर असते, छानच असते टेस्ट त्या मॅगीची. तर इकडे चहापत्ती वगैरे छान शिजलेले आहे, अद्रक विलायची, तर त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. आणि तुम्ही चहाचा कलर आत्ताच पाहू शकता किती छान दिसतोय. आणि हा शिजल्यानंतर तर खूप छान दिसतो, पूर्ण आपण उकळून दिला ना खूप छान दिसतो. तर दूध घातल्यानंतर आता मी टाकून घेते साखर आणि मग छान असे उकळून द्यायचा आहे चहा जरा वेळ बारीक गॅस करून. आणि आम्ही एका उकळीमध्ये चहा कधीच मी घेत नाही <laughs> कारण त्याच्यातल्या दुधाचा स्मेल गेलेला नसतो आणि ते दुधाची वास आम्हाला आवडत नाही. तर इकडे मॅगी पण आपली होतच आलेली आहे. आता झाकण काढून घेतलेलं आहे मी, आता परत झाकण नाही ठेवायचं, थोडंसं ओपन ठेवूनच आपण तिला त्यातलं थोडंसं राहिलेलं पाणी आटून देणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला जी काय मॅगीची टेस्ट भेटेल तुम्ही करूनच बघा ट्राय, सांगून काही उपयोग नाही आहे. <laughs> मी आपलं माझ्या डेली रुटीनमधलं एक आज आज नाश्त्याला हे बनवलं आहे तर मी ते शेअर करते, तुम्ही ट्राय करून बघा, घरी बनवून बघा, टेस्ट करून बघा. तर होती आहे मॅगी. आता मी ओपनच ठेवली, तिला झाकून नाही ठेवली. थोडंसं पाणी आटलं की मग द्यायचे, सर्व करायचे. झालेली आहे मॅगी आपली तयार. आणि मी आता ह्यांना नाश्त्याला देते कारण त्यांचा निघायचा टाईम झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही मॅगी किती यम्मी यम्मी दिसतीये. करा ट्राय करा, पाहून जर वाटत असेल खायची इच्छा झाली असेल तर ट्राय करून पाहू शकता. आणि आता इकडे मुलांच्या प्लेट्स रेडी झालेल्या आहेत, तर मुलांना पण नाश्त्याला द्यायचं आहे तक्ष आणि अंशुलला. तर चला त्यांना पण नाश्त्याला देते आता. इकडे चहा आपला मस्त बारीक गॅसवर शिजतोय, छान उकळतोय. तर त्याला मी तसाच थोडा वेळ उकळून देणार आहे, त्याच्यानंतरच मला पाहिजे तसा माझा रिझल्ट भेटणार आहे. तर पाहू शकता कलर पाहू शकता चहाचा आणि स्मेल तर विचारूच नका, किती छान वास सुटला आहे चहाचा असा. तर इकडे मुलांचं चाललं आहे, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो गाइस, तुम भी ट्राई करो, करो गाइस ट्राई करो, आप भी हमारी चाय की और मैगी की रेसिपी ट्राई करो.
खातायत ही आता. तर ह्यांचं चालून देते मी आता असंच आणि तक्षच्या बाबांना चहा देते, कारण त्यांचा नाश्ता झालेला आहे. वाव, चहाचा कलर आणि स्मेल तुम्ही नाही घेऊ शकत. छान असा जो काही वास येतो चहाचा, तर मी ते अनुभवते, खूप भारी वाटतंय. तर झालं आहे चहा, मी आता गाळून घेतलेला आहे आणि हा माझा अशा प्रकारे चहा रेडी झालेला आहे. तर चला घेतो आम्ही नाश्ता करून आता. Bye bye.
तर चला आता नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा आणि बसलोय तक्षू आणि मी बाहेर गॅलरीमध्ये. तर केला का तू नाश्ता बाळा?
हा.
कशी झाली ती मॅगी?
चांगली.
तर आज सुट्टी आहे ह्याला. आज काय होमवर्क वगैरे दिलाय?
नाही.
कसं काय?
नाही दिला. एक्झाम होती.
का नाही दिला? मग आता मंडेपासून स्टार्ट होईल ना परत?
हा.
ओके, चला भेटतो आम्ही तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नवीन एका काहीतरी कंटेंटसोबत किंवा रेसिपीसोबत. तर आमचे डेली व्लॉग असतात आणि घरातलंच सगळं डेली रुटीन दाखवतो आम्ही किंवा रेसिपी दाखवतो. तर भेटूया आपण उद्या पुन्हा एकदा नवीन काहीतरी विषयासोबत. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला गोल्डन प्ले बटन भेटेल.
<laughs> ठीक आहे, चला बाय.
Bye bye.